गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आनंदात जावो. आणि हे बघा, आजचं आपलं रेसिपी आहे चना. याच्यात बटाटा पण घालणार आहे मी. हे चणे आहेत ना, एक दिवस भिजत ठेवायचे आणि बारा तासानंतर मग हे असे उकडून घ्यायचे. हे उकडलेले चणे आहेत आणि याचं आमटी बनवायची, चण्याची आमटी. इकडे कांदा आणि कोथिंबीर टाकलेलं आहे फोडणीमध्ये. चण्याच्या कालवणाला आहे ना कांदा वगैरे टाकला ना तर मग थोडीशी टेस्ट येते. आणि हा कांदा चांगला ब्राऊन झालेला आहे बघा. ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि त्याला आता हा थोडासा एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा. हा कांदा लसूण मसाला थोडासा टाकायचा आणि बाकीचे हे मसाले त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर आता मी हे मसाले टाकून घेते. ही काश्मीरी रेड चिली पावडर आहे आणि हे लाल तिखट आहे, थोडं कमी तिखटाचं आहे, ते दीड चमचा टाकते मी. आणि कसं आहे, हे तिखट आहे ना, जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं. आणि याच्यामध्ये हळद टाकते आता आणि थोडासा गरम मसाला टाकते. आणि हा थोडासा कांदा लसूण मसाला आहे, हा कांदा लसूण मसाला तो एकदम थोडा घेतलेला आहे, अर्धा चमचा. आणि कलर पण चांगला येतो, टेस्ट पण चांगली येते. आणि हे ना चांगलं भाजून द्यायचं. तेलामध्ये मिरची पावडर टाकली ना तर जरा चांगली भाजून द्यायची. आणि आता याच्यामध्ये हे चणे टाकून घ्यायचे. आणि हे चणे पण तेलामध्ये ना चांगले भाजून द्यायचे, असे चांगले भाजून द्यायचे. आणि गॅस थोडा मोठा ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही, मोठा पण ठेवू शकतो. तेलामध्ये चांगले भाजले ना तर चव चांगली लागते, अजून चविष्ट होतात.
हे पहा आता चांगले चणे भाजलेले आहेत आणि त्याला आहे ना चवीनुसार मीठ टाकायचा. आता मी हा रस्सा कालवण बनवणार आहे, मग त्याच्यानुसार मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि याला आहे ना एका टोपामध्ये गरम पाणी करायला ठेवणार आहे मी आता. इकडे या बाजूला गरम पाणी टाकायचं आणि शेंगदाणा, लसूण, ओलं खोबरं हे वाटून मग ते याच्यामध्ये टाकायचं. ते पुढं पाहिलंच तुम्ही आता जस्ट नाव. त्याच्यामध्ये एक बटाटा, एक टोमॅटो कापून घालायचं आहे. ह्या चण्याची सुकी भाजी पण अतिशय टेस्टी होते. याच्यामध्ये फार काही लागत नाही आहे. याच्यामध्ये फक्त वरण टोमॅटो आणि कच्चा कांदा थोडा टाकला तर हे पण टेस्ट भारीच होऊन जाते. पण हे मला रस्सा बनवायचा आहे थोडा याच्यामध्ये, मग मी याच्यामध्ये ना हे टाकणार आहे, गरम पाणी ओतून टाकणार. पहा गरम पाणी केलंय थोडं, हे पाणी या चण्यामध्ये ओतायचं. आणि आता हे खोबरं आहे ना, हे खोबरं थोडंसं एवढं आणि शेंगदाणे, लसूण वाटून टाकायचं. आता हे पाणी गरम झालेलं आहे, गॅस घालून टाकते मी. आणि आता हे पाणी याच्यामध्ये ओतायचं. मस्त रस्सा भाजी एकदम छान होते. आणि आता गॅस मोठा केला तरी काही हरकत नाही, मोठा केला मी. आणि आता हा टोमॅटो आहे ना, हा टोमॅटो याच्यामध्ये टाकते मी का कापून, हे काढून टाकायचं त्याचं. आणि हे वलं खोबरं आहे, शेंगदाणे घालायचे आणि लसूण. हे पहा आता हे ना भाजलेले शेंगदाणे आहे, खोबरं आहे आणि ह्या लसूण आहे, हे आता वाटून घालायचं. आणि टोमॅटो असं वरतून टाकून द्यायचा. चण्याची आमटी बोलतात आमच्याकडे याला. हे पहा अशी चण्याची आमटी. आता हे वाटून घालते मी त्याला शेंगदाणे. किती छान आले बघा टेक्स्चर वगैरे.
शेंगदाणे थोडे ना भाजून आहे ना टरकले वगैरे काढून मग घालायचे, मग थोडासा कडवटपणा वगैरे येत नाही. नाही तर मग हे टरकलं वगैरे काढली नाही ना तर मग थोडंसं कडवटपणा येतो. आणि हे शेंगदाणे आहेत ना एकदम एक दोन किलो आणायचे, भाजून ठेवायचे आणि हे सालं वगैरे काढून अशी मग घालायचे. आता हे वाटते मी आणि पुढं दाखवते मी तुम्हाला. आता हे असं शेंगदाणे खोबरं बघा वाटून घेतले, त्याच्यात थोडं पाणी ओतायचं वाटायला. हे कालवण चांगली उकळी फुटली मस्तपैकी. तर आता हे पहा असं घालायचं वाटून. आणि हे मिक्सरचं भांडं पण चांगलं धुवून धुवून त्याच्यामध्ये टाकायचं. आता याच्यामध्ये ना शिजायला थोडं पाणी लागणार आहे. अजून याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून घालायचं आहे. तर आता हे ना शेंगदाणा टाकून एवढं कालवण आमचं झालेलं आहे. आता त्याला ना उकळून द्यायचं, वीस मिनटं चांगली उकळी येऊन द्यायची. ते पुन्हा याला तरी येणार चांगली. जसं जसं कालवण उकळत जाईल ना तसं तसं त्याला तरी येत जाते. आता हे आहे ना शिजायला जवळजवळ अर्धा तास जाणार आहे याला, आणि हे आटून मग एकदम छान होईल ते. तर आता बघा ही चण्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही अशा प्रकारे, किंवा चण्याची आमटी पण आपण याला बोलू शकतो. ही अतिशय टेस्टी लागते हे खायला. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मग बाय.